तारीख होती सात नोव्हेंबर एकोणीसशे पंच्याण्णव. मुंबई पोलिसांना सकाळीच आपल्या खबरी लोकांतर्फे माहिती मिळाली होती की आज एक व्यक्ती शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना मारण्यासाठी येणार आहे. इतकंच नव्हे तर या व्यक्तीने रितसर बाळासाहेबांची अपॉइंटमेंट घेऊन तो त्यांना भेटीवेळी मारणार आहे असंही पोलिसांना कळालं होतं. मित्रांनो, जी व्यक्ती मारेकरी म्हणून येणार होती ती कोणी साधीसुधी व्यक्ती नव्हती, तर ज्यानं मुंबईमधल्या कित्येक मोठ्या लोकांना उघडपणे यमसदनी धाडलं होतं आणि ज्याचा पोलिसांवर सुद्धा चांगला वचक होता अशी ती व्यक्ती होती. शिवाय त्या व्यक्तीला बाळासाहेबांना मारण्यासाठी दस्तरखुद्द कुख्यात अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिमनं पाठवलं होतं. कोण होती ती व्यक्ती आणि दाऊदने पाठवलेल्या त्या व्यक्तीचं पुढं नेमकं काय झालं, बाळासाहेबांनी दाऊदचा हल्ला कसा परतवून लावला, त्याचाच हा सगळा व्हिडिओ. नमस्कार, मी प्रथमेश, तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. मंडळी, देशाची आर्थिक राजधानी असलेल्या सतत धावणाऱ्या, अहोरात्र जागणाऱ्या आणि सतत काही ना काही घडणाऱ्या मुंबईत दोन नावं घेतली की आजही लोक क्षणभर थबकतात. जुन्या पिढीतल्या लोकांना सगळे संदर्भ आठवतात आणि नव्या पिढीची उत्कंठा आणखी वाढत जाते. त्यापैकी एक नाव म्हणजे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, ज्यांनी मुंबईतील जनमानसांच्या हृदयावर अक्षरशः राज्य केलं. आणि दुसरं नाव म्हणजे कुख्यात अंडरवर्ल्ड डॉन dawood ibrahim, ज्यानं लोकांना कायम दहशतीखाली ठेवून त्यांची पिळवणूक केली. मुंबईच्या रस्त्यावर रक्ताचे सडे पाडले. या दोन माणसांनी सत्तर ऐंशीच्या दशकात सबंध मुंबई व्यापली होती. तो काळ फक्त मुंबईसाठी नाही तर संपूर्ण देशासाठी गेम चेंजर ठरला. मंडळी, मराठी माणसांच्या हक्कासाठी लढा दिल्यामुळे बाळासाहेब ठाकरेंना मुंबईकरांसह समस्त मराठी जनांच्या मनात आजही आदराचं स्थान आहे. त्याउलट गुन्हेगारी आणि दहशतीचं साम्राज्य उभारणाऱ्या दाऊदला शिक्षा मिळावी अशी टोकाची तीव्र भावना जनसामान्यांमध्ये उमटते. दोन वेगवेगळ्या कक्षांमध्ये सक्रिय असणाऱ्या दोघांचं आयुष्य एका टप्प्यावर गुंतागुंतीचं झालं. सत्ता, राजकारण आणि अंडरवर्ल्डच्या पटलावर मुंबईचे अंतरंग आणखी गडद झाले. सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव या दिवशी बाबरी मस्जिद पाडली गेली. जगभरात हा प्रसंग लाईव्ह प्रसारित झाला. त्यातल्या दृश्यात मशिदीचे घुमट खाली कोसळताना दाखवलं गेलं. तसेच कार सेवक घुमटावर चढलेले दिसले. बाबरी मशिदीच्या विध्वंसानंतर देशभर धार्मिक दंगल उसळली. यात दोन हजारांपेक्षा जास्त लोकांचा मृत्यू झाला. खोलवर रुजलेल्या धार्मिक द्वेषामुळे या दिवसाची काळा दिवस म्हणून नोंद झाली. उत्तर हिंदुस्थान हादरल्यानं त्याची कंपनं मुंबईपर्यंत जाणवली. दरम्यान शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी बाबरी मशिदीच्या विध्वंसाची जबाबदारी आपल्या अंगावर घेतली. बाबरी मशीद पडल्यानंतर मुंबईत भयंकर दंगली उसळल्या. त्यात जीवित आणि वित्तहानी देखील मोठ्या प्रमाणावर झाली. यातून मुंबई सावरते न सावरते तोच एकोणीसशे त्र्याण्णवच्या साखळी बॉम्बस्फोटांनी ती पुन्हा हादरली. या साखळी बॉम्बस्फोटामुळे मुंबई आणि महाराष्ट्रच नव्हे तर संपूर्ण देश दहशतीच्या छायेखाली होता.
अवघ्या मुंबईवर राजकीय वर्चस्व गाजवणाऱ्या ठाकरेंच्या बालेकिल्ल्याला या दहशतवादी हल्ल्यामुळे तडे गेले. ठाकरेंनी या हल्ल्याचा तीव्र शब्दात निषेध केला. या दुर्घटनांच्या पार्श्वभूमीवर एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या दसरा मेळाव्यात बाळासाहेब ठाकरे यांनी दाऊदला देशद्रोही म्हटलं. त्याच्याकडे दाऊद असेल तर आमच्याकडे गवळी आणि नाईक हे हिंदू डॉन आहेत, ही आमची मुलं आहेत, या त्यांच्या वक्तव्यानं मुंबईच्या गुन्हेगारी विश्वाला आणखीनच हादरे बसले. बाळासाहेब ठाकरेंच्या या भाषणामुळे गुंडांच्या टोळ्यांमध्ये धर्माच्या आधारावर फूट पडली. दरम्यान बाळासाहेब दाऊदच्या निशाण्यावर आले. काही केलं तरी ठाकरेंना संपवायचं हेच दाऊदने आपल्या मनाशी पक्क केलं आणि मुंबईमध्ये दाऊदचं साम्राज्य सांभाळणाऱ्या अबू सालेमवरही जबाबदारी देण्यात आली. आणि अबू सालेमनं सात नोव्हेंबर एकोणीसशे पंच्याण्णवच्या दिवशी हा सगळा कट रचला. मित्रांनो, जी व्यक्ती शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना मारण्यासाठी येणार आहे असं पोलिसांना कळालं होतं, ती दुसरं तिसरं कोणी नसून कुख्यात शूटर राजेश इगवे ही होती. राजेश इगवे हा पहिला पोलीस दलातच काम करायचा, पण अंडरवर्ल्ड सोबत संबंध असल्याच्या पार्श्वभूमीवर त्याला पोलीस दलातून निलंबित केलं गेलं होतं. पूर्वाश्रमीचा पोलीस असल्यानं त्याचे पोलीस दलात सुद्धा काही कनेक्ट्स होते आणि त्या कॉन्टॅक्टच्या माध्यमातूनच त्याने शिवसेना प्रमुखांची अपॉइंटमेंट मिळवली होती. शिवाय इगवे हा हिंदू असल्या कारणानं त्याला बाळासाहेब यांच्यापर्यंत पोहोचणं सोपं होईल या आशेनं सुद्धा त्याच्यावर ही जबाबदारी दाऊदने दिली होती. इगवेने पोलीस दलात असताना कमांडो ट्रेनिंग सुद्धा घेतली होती म्हणे. तर मंडळी, सात नोव्हेंबर एकोणीसशे पंच्याण्णवचा तो दिवस, पोलिसांना सकाळी लवकर शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंवर हल्ला होणार आहे ही माहिती मिळाली. त्यावेळी पोलीस एकदम अलर्ट झाले, कारण बाळासाहेब काय साधेसुधे व्यक्ती नव्हते. देशभरातल्या सर्वात बलाढ्य नेत्यांच्या यादीत अग्रस्थानी असणारं मोठं नाव. त्यामुळे टीप मिळाल्यापासून सगळ्या मुंबईला पोलीस छावणीचं स्वरूप आलं होतं. सर्व पोलीस दल फक्त एकाच व्यक्तीच्या मागावर होतं, ते म्हणजे राजेश इगवेच्या. पोलिसांनी जंग जंग पछाडलं. अख्ख्या मुंबईमध्ये शोध सुरूच होता. सगळी सुरक्षा यंत्रणा हाय अलर्ट मोडवर होती. बऱ्याच वेळानंतर एके ठिकाणी पोलीस अधिकारी कादर खान यांना राजेश इगवे दिसला. खान यांनी त्याला सरेंडर करायला सांगितलं. तोही निडर आणि बेधडक वृत्तीचा असल्यामुळे त्यांनी ही गोष्ट न जुमानता पोलिसांवरच बेछूट गोळीबार करण्यास सुरुवात केली. प्रत्युत्तरादाखल पोलिसांनी सुद्धा त्याच्यावर गोळीबार केला आणि त्यामध्ये राजेश इगवे याचा मृत्यू झाला आणि सुदैवानं बाळासाहेब ठाकरे यांना संपवण्याचा दाऊदचा प्रयत्न असफल ठरला. मित्रांनो, राजकीय नेते आणि अंडरवर्ल्ड डॉन यांच्यातील संघर्ष हा नेहमी होतच राहिला आहे. ठाकरे आणि दाऊद यांचा संघर्ष हा कधीही न संपणारा होता. अंडरवर्ल्डशी निगडीत अनेक गोष्टी मुंबईत सांगितल्या जातात, त्यातून उत्तरं मिळण्याऐवजी प्रश्नच उभे राहतात. वादविवादांना अंत नाही, पण एक गोष्ट नाकारता येणार नाही, ती म्हणजे सत्तेच्या गोटात राजकारण आणि गुन्हेगारी यांच्यात टक्कर होते. मुंबईसारख्या कधीही झोपी न जाणाऱ्या शहरात तर असा वर्चस्वाचा संघर्ष अविरत सुरू असतो. त्याला चांगली किंवा वाईट अशी एकच छटा कधीच नव्हती आणि नसेलही.
ठाकरे दाऊद हा विषय फक्त दोन व्यक्तींपुरता भासत असला तरी वास्तवात तो मुंबई शहराचा सूक्ष्म आरसा आहे. मुंबईची ओळख, तिथली चिंताजनक परिस्थिती, समाजातील विरोधाभास असं सारं काही या निमित्तानं विचार करायला भाग पाडणार आहे. इगवेच्या मृत्यूमुळे हाय अलर्ट मोडवर असलेल्या सुरक्षा यंत्रणेला एक दिलासा मिळाला. मित्रांनो, त्या दिवशी जर सुरक्षा यंत्रणेला जर अपयश आलं असतं तर पुढे काय घडलं असतं याची आपण कल्पना सुद्धा करू शकत नाही. पोलीस, सुरक्षा यंत्रणा यांच्यावर नेहमी कामाचं अतिप्रेशर असताना सुद्धा समाजासाठी ते अहोरात्र झटत असतात. त्या दिवशीही पोलिसांनी दाखवलेल्या चातुर्यामुळे एक मोठा अनर्थ होता होता टळला. पण तुम्हाला हा किस्सा कसा वाटला ते आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आणखी असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या विषयच भारी या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.